नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये पुणे सीमा शुल्क आयुक्त कार्यालय यांच्यामार्फत गट क पदांसाठी होत असलेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. गट क मधली हे पदे आहेत मित्रांनो, ज्यासाठी अठरा हजार छप्पन हजार नऊशे पे स्केल आहे. अर्ज करण्यासाठी कोणालाही फी घेतलेली नाही, विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. सध्या मित्रांनो, महाराष्ट्र शासन त्याचबरोबर केंद्र शासनामार्फत विविध पदांसाठी रिक्रुटमेंट सुरू आहेत, त्यामुळे मेक शुअर तुम्ही अभ्यास तुमचा कंटिन्यू कराल. येणाऱ्या काळामध्ये अनेक जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. जवळपास महाराष्ट्र शासनामार्फत मित्रांनो सध्या तीन हजार प्लस जागांसाठी रिक्रुटमेंट सुरू आहे, ज्याचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये काल केलेला आहे, तोही तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता. ही जी जाहिरात आहे मित्रांनो, ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सीमा शुल्क आयुक्त कार्यालय पुणे अर्थात Office of Commissioner of Customs Pune यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी करण्याची संधी मिळत आहे. यामध्ये त्यांनी म्हटले की applications are invited filling of the post in group C. हे नॉन गॅझेटेड नॉन मिनिस्ट्रियल कॅटेगरीमधलं पद आहे, ज्यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. बघूया आपण कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्या ठिकाणी बघू शकता, name of the post seaman हे पद आहे मित्रांनो, ज्यासाठी अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे पे स्केल आहे. यामध्ये टोटल चार जागा आहेत. एस सीची एक जागा आहे, ओपनच्या दोन जागा आहेत, ओबीसीची एक जागा आहे. अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट हे या ठिकाणी ओपनसाठी राहील. जे रिलॅक्सेशन आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. क्वालिफिकेशन काय पाहिजे बघा, सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी, त्यानुसार तुम्ही बघू शकता. यामध्ये दहावी पास ऑर इक्विव्हॅलंट असणे आवश्यक आहे. त्यानंतर three years experience in sea going mechanized vessel with two years in helmsman and seamanship work असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. थोडक्यात दहावी उत्तीर्ण तुमचा दोन वर्षाचा या ठिकाणी मेकॅनाइज व्हेसल आणि हेल्समन आणि सीमनशिपचा वर्क एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. डिझायरेबल असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी तुम्ही एसेन्शियल क्वालिफिकेशनवर अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा ग्रीजर याच्या टोटल सात जागा आहेत मित्रांनो. अगेन अठरा हजार छप्पन हजार नऊशे पे स्केल आहे. एस सीची एक, ओबीसीची एक, ओपनच्या चार आणि यू डब्ल्यू एससाठी एक जागा रिझर्व्ह आहे. ओपनसाठी अठरा ते पंचवीस वर्ष लिमिट राहील. जे रिलॅक्सेशन आहे ते आपण पाहणार आहोत. दहावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया, तीन वर्षाचा experience sea going mechanized vessel on main and auxiliary machine मेंटेनन्सचा असेल तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. अगेन जे डिझायरेबल म्हणून सांगितलं ते असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर इसेन्शियलवर अर्ज करता येणार आहे. आणि जे तिसरं पद या ठिकाणी भरलं जाणार ते ट्रेड्समनचं आहे. अगेन तीन पदे याची भरली जात आहेत. एकोणीस नऊशे या ठिकाणी पे स्केल तुम्ही बघू शकता, अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे हा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. पे लेवल टूचा एस सी वन you आरसाठी दोन जागा रिझर्व्ह आहेत किंवा दोन जागा अवेलेबल आहेत. अठरा ते पंचवीस वर्ष अगेन ओपनसाठी एज लिमिट राहणार आहे. एसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, I T I certificate mechanical, diesel mechanic, fitter, turner, welder, electrician, instrumentation, carpentry असणे आवश्यक आहे.
दहावी उत्तीर्ण, two years experience in engineering, automobile, ship repairing असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. Desirable experience in F R P lamination, first aid, fire service असेल तर चांगली गोष्ट आहे. नसेल तरी इसेन्शियल क्वालिफिकेशनवर I T I या आणि दोन वर्षाच्या एक्सपिरियन्सवर तुम्ही या तीन जागांसाठी अर्ज करू शकता. सो तीन वेगवेगळी पदे आहेत ज्याचं क्वालिफिकेशन, वॅकन्सीज मी या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत. आता ओपनसाठी अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट होतं मित्रांनो. ज्या ठिकाणी शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला जागा आहेत त्या ठिकाणी पाच वर्षाचे एज रिलॅक्सेशन तुम्हाला मिळणार आहे. ओबीसीला अगेन तीन वर्ष रिलॅक्सेशन मिळणार आहे. जे सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईज आहेत त्यांना सुद्धा चाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्ष कॅटेगरीनुसार एज रिलॅक्सेशन मिळत आहे. एक्स सर्व्हिसमॅनला सर्व्हिस प्लस थ्री इयर्सचा जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार तुमचं एज कॅल्क्युलेट या ठिकाणी करून तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी जनरल कंडिशन्समध्ये बघा मित्रांनो, या ठिकाणी जे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आहे ते प्रॉपर असणे आवश्यक आहे असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सिलेक्शन जे असणार आहे ते रिटन एक्झामिनेशनद्वारे होणार आहे, ज्याबाबतची माहिती तुम्हाला नंतर कळवण्यात येईल. Written examination, physical endurance test, P E T, swimming अशा गोष्टी त्या ठिकाणी घेतल्या जातील. ही फार या ठिकाणी महत्त्वाचं आहे. ट्रॅव्हलिंग अलाउन्स जो असणार आहे तो पे केला जाणार नाही रिटन एक्झाम, मेडिकल एक्झामसाठी. सो ह्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, ॲडव्हर्टाइजमेंट रिलीज झाल्यापासून तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्थात ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला पुणेच्या वेबसाईटवर, ऑफिशियल वेबसाईटवर मिळेल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन अर्ज सेंड करायचा आहे. याच पी डी एफमध्ये किंवा याच नोटिफिकेशनमध्ये हा फॉर्मॅट, पी डी एफचा फॉर्मॅट किंवा ऑनलाईन ऑफलाईन अर्ज करण्याचा फॉर्मॅट अवेलेबल आहे. त्यामध्ये डिटेल्स फिलअप करा आणि त्यावर तुम्ही जो एनव्हलप असणार आहे त्या एनव्हलपमधून ज्या ठिकाणी तुम्ही ते अर्ज सेंड करणार आहे त्यावर application for the marine wing post custom commissioner Pune and कोणती पोस्ट अप्लाय करते हे मेन्शन करायचं आहे आणि तो तुम्ही या ठिकाणी दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करू शकता. लक्षात घ्या, लास्ट डेट दहा सहा दोन हजार पंचवीस आहे अर्ज करण्याची. अजूनही टाईम आहे, मात्र जर क्वालिफाय होत असाल तर लवकरात लवकर या ठिकाणी तो अर्ज तुम्ही सेंड करू शकता पुण्याच्या ॲड्रेसवर. एक चांगली संधी आहे. फार कमी कॅन्डिडेट मित्रांनो या साईडला असतात, त्यामुळे जर तुम्ही असाल या ठिकाणी या क्वालिफाय होत असाल तर अप्लाय करू शकता. ट्रेड्समनसाठी मात्र भरपूर कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकतील. I T I झालेली आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल कमेंट करून विचारा. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.